नमस्कार. आपलं बदलापूर या कार्यक्रमात मी सौ शुभांगी पासेबंद आपल्याला कोंडेश्वर धबधब्याबद्दल सांगणार आहे. कोंडेश्वर धबधबा हा अंबरनाथ बदलापूर रस्त्यावरील एक प्रसिद्ध, लोकप्रिय आणि निसर्गरम्य असा धबधबा आहे. पण हा धबधबा गेल्या काही वर्षात कुप्रसिद्ध देखील झाला आहे. कशासाठी? तर वारंवार होणारे अपघात आणि अपमृत्यू याच्यासाठी. या धबधब्यावर असे अपघात का घडतात त्याबद्दल आज आपण थोडी चर्चा करणार आहोत. मला आठवतं, कित्येक वर्षापूर्वी म्हणजे 1980 साली आम्ही सगळ्या मैत्रिणी घरच्यांना न सांगता गपचूप कोंडेश्वर धबधब्यावर उल्हासनगरहून चालत गेलो होतो आणि तिथे पोचलो त्यावेळी तिन्हीसांज होत आली होती. तो धबधबा तसा निसर्गरम्य असला तरी एकाकी होता. तिथे पोचायला रस्ता आडवा तिडवा आणि गैरसोयीचा देखील होता आणि आम्ही मुली मुली गेलो होतो. आमच्या देखत त्या नदीत एक तरुण मुलगा बुडत होता. काका, पुतणे, भाची असे सगळेजण सहलीला आले होते. बुडताना तो काका मला वाचवा असा आक्रोश करत होता. काका पोहता येत नाही म्हणून पाण्यात उतरला नाही, पण पुतण्याला पोहता येत होतं. त्याने पाण्यात उडी मारली आणि तो पुतण्या त्या पाण्यात बुडून वारला. आम्ही लहान होतो, घाबरलो. सगळीकडे बातमी पसरली आणि घरीसुद्धा पोचली. आणि नंतर कुठून तरी बाहेर आलं मित्रमैत्रिणींकडनं की कॉलेज बुडून हे सगळेजण कोंडेश्वर धबधब्याला गेलेत. सर्वजण काळजी करत होते. शिवाय तो काळ मोबाईल फोनचा नव्हता. त्या गडबडीत घरी फोन करून आम्ही सुखरूप आहोत हे सांगायला सुद्धा आम्हाला पटकन लक्षातच आलं नाही आणि घरी सर्वजण खूप काळजी करत होते. तेव्हाही तो धबधबा सहजासहजी पोचता येईल असा अजिबात नव्हता. नागमोडी रस्ते होते, चिखल भरलेला होता, रस्ता निसरडा होता आणि पोचायला बराच एकाकी मार्गावरून दूरवर चालत जावं लागत होतं. आणि पुढे तो धबाबा तोय आदळे असा धबधबा दिसला की माणसाला त्याच्यात जाण्याचा, पाण्याला भेट घेण्याचा मोह आवरायचा नाही.
तो धबधबा तसा खतरनाक म्हणून प्रसिद्धच होता. आग आणि पाणी यांच्याशी खेळ करू नये. ते आपल्याला आस लावतात, बोलवतात आणि त्यांच्या ओढीने आपण जवळ गेल्यावर आपल्याला कवेत घेतात आणि अपघात होतो, असं बुजुर्ग लोक नेहमी कानी कपाळी ओरडत असतात. तरीही सहलीला गेल्यावर अतिउत्साहाच्या भरात किंवा ग्रुप सायकोलॉजी किंवा मॉब सायकोलॉजीनी सगळ्यांबरोबर मस्ती करायची म्हणून माणसं जीवाशी खेळून त्या धबधब्यात बुडी मारतात आणि दुर्घटना घडतात. नंतर 1987 साली आम्ही बदलापूरला राहायला गेलो. त्यावेळी नवीन मोटरसायकल घेतली होती आणि सहज फिरायला जायचं म्हणून अंबरनाथच्या शिवमंदिरला गेलो आणि तिथून जवळच आहे म्हणून कोंडेश्वर धबधब्याला गेलो. मोटरसायकल लावून आत बरंच अंतर चालत जावं लागलं. 87 साल म्हणजे जवळजवळ 35 वर्षापूर्वी. आत चालत गेल्यावर आम्ही त्या धबधब्यापाशी जाणार तोच एक साधूसारखे दिसणारे वृद्ध गृहस्थ पंचा बांधून आमच्या दिशेने धावत आले. कपाळाला त्यांनी लाल गंधाचा टिळा लावला होता. ते आम्हाला म्हणाले, तुम्हाला पोहता येतं का मुला मुलींनो? तुम्ही अजिबात ह्या कुंडात उडी मारायची नाही किंवा इथे खेळायला जायचं नाही. अरे, हा धबधबा धोकादायक आहे. इथे मध्ये अनेक खोल खड्डे आहेत ज्याच्यात तुमचा अपमृत्यू पण होऊ शकतो. तुम्ही अजिबात या कुंडात उतरू नका. साधूसारखे दिसणारे ते ज्येष्ठ गृहस्थ कळकळीने सांगत होते. आम्ही दोघं नवरा बायको एकमेकांकडे बघायला लागलो. आजूबाजूला फिरलो, थोडंसं पाण्यात हातपाय हलवले आणि बाहेर आलो. रस्त्यापर्यंत चालत आल्यावर आम्हाला ते सर्व प्रकरण थोडंसं गूढ वाटत होतं. म्हणून तिथल्या दुकानदाराला मी विचारलं, हे सद्गृहस्थ कोण आहेत, हे साधू महाराज कोण आहेत जे आम्हाला कुंडात उतरायला नाही म्हणाले? त्यावेळी त्या दुकानदाराने सांगितलं, ते महाराज इथेच राहतात, ह्या धबधब्याच्या आसपास वावरत असतात. त्यांचा तरुण मुलगा ह्या कुंडात बुडून वारला, तेव्हापासून ते वेळी अवेळी या कुंडात येणाऱ्या लोकांना सावध करतात. एखादा एकटाच आलेला तरुण अथवा तरुणी इथे रेंगाळताना दिसली तर ते त्याच्याशी चर्चा करतात, गोड बोलतात आणि त्याला परत पाठवतात. मला त्या माणसाबद्दल आदर वाटला. त्यानंतर जवळजवळ 35 वर्ष आम्ही काही कोंडेश्वर धबधब्याला गेलो नाही. एक वर्षापूर्वी कोंडेश्वर धबधब्याला जायचे योग आले. म्हणजे असंच शिवमंदिर, बिर्ला, शहरचं बिर्ला टेम्पल आणि पुढे हा कोंडेश्वर धबधबा असा आमचा सहलीचा बेत होता. त्यावेळी मला जाणवलं की वस्ती खूप वाढली आहे, लोकलची फ्रिक्वेन्सी वाढली आहे, बदलापूरला जाणाऱ्या लोकल भरपूर आहेत, रिक्षांची सोय आहे आणि कोंडेश्वर धबधब्याला येणाऱ्या पर्यटकांची गर्दी तर अफाट वाढलेली आहे, कारण की कोंडेश्वर धबधब्याचं लोकप्रियता वाढली आहे. कमी खर्चात किंबहुना विनामूल्य असं सहज परवडणारं सामान्य माणसाच्या कवेत असलेलं पर्यटन म्हणून कोंडेश्वर धबधबा खूप प्रसिद्ध झाला होता. पण त्याचवेळी वर्तमानपत्रात वारंवार कोंडेश्वर धबधब्याला होणाऱ्या अपघातांच्या बातम्या येत असतात. साताऱ्याचं ठोसे घर, अलिबागचा कुलाबा किल्ला या ठिकाणी सुद्धा पाण्याचे प्रपात माणसाला ओढ लावतात आणि माणसा तिकडे जाऊन मी जे वर वर्णन केलं ते नुसतं भावनाप्रधान वर्णन केलं. प्रत्यक्ष काय उपाय करावे त्याबद्दल पण सांगते. काही उपाय हे सरकारने करावे अशी अपेक्षा आहे, तर काही सावधगिरी ही पर्यटकांनीच बाळगावी अशी अपेक्षा आहे. पहिला उपाय म्हणजे सरकारने ज्या ठिकाणी खोल खड्डे आहे तिथे जाळी लावावी. दुसरं तर जागोजागी या ठिकाणी खोल खड्ड्यांमध्ये बुडून अपघात होतात, अपमृत्यू होतात, आजपर्यंत मृत व्यक्तींची संख्या असे बोर्ड लावावे, जेणेकरून सावधगिरी बाळगण्याचा इशारा देता येईल. त्याही पलीकडे पुढची सावधगिरी ही पर्यटकांनीच बाळगायला हवी. स्वर्ग सुखाचा आनंद घेत असताना कोंडेश्वरमध्ये उडी मारण्याचा आणि पाण्याशी खेळण्याचा आनंद घेत असताना स्वर्गसुखातून स्वर्गलोकी जायची वेळ येऊ नये याची काळजी पर्यटकांनी घ्यावी. त्याच्या पुढे म्हणजे चहाची टपरी किंवा एखादं छोटंसं किरकोळ दुकान, एखादी खोलीसारखं तिथे बांधायला हरकत नाही, जेणेकरून तिथे त्या विक्री करणाऱ्या माणसाला किती पर्यटक आत गेले, ते सगळे परत आले की नाही, एखादा एकटाच गेला असल्यास तो परत दिसत नाहीये, ह्या गोष्टींवर लक्ष ठेवता येईल, वेळ प्रसंगी मदत करता येईल. त्याचा पुढचा उपाय म्हणजे पूर्ण वेळ सुरक्षा रक्षक तेथे नेमावा. तो सुरक्षा रक्षक काही अपघात घडल्यास सावधगिरी बाळगू शकेल आणि तो उत्तम असा पट्टीचा पोहणारा पण असावा. मित्रमैत्रिणींनो, सहल करा, मजा करा. आमचं बदलापूर सुंदर आहे, कोंडेश्वर धबधबा आहेच आहे, पण सावध राहा, अपघात होऊ देऊ नका. घरी कुणीतरी तुमचे आई वडील, मित्रमैत्रिणी, पती पत्नी कुणीतरी वाट बघतं आहे याची जाणीव ठेवा आणि सुरक्षिततेपणे पावसाळी सहलीचा, उन्हाळी सहलीचा, वीकेंडचा जो काही अनुभव आणि जो काही आनंद घ्यायचा आहे तो जरूर घ्या, पण सावध राहा. नमस्कार, पुन्हा भेटूया आपलं बदलापूरमध्ये अशाच एखाद्या नवीन गोष्टींबद्दल, नवीन घटनेबद्दल ऐकूया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.